हैदराबाद पोलिसांनी साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनला अटक केल्याची माहिती समोर येत आहे. चित्रपट प्रदर्शनावेळी चेंगराचेंगरी प्रकरणात ही अटक करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. हैदराबादच्या संध्या थिएटर प्रकरणी पुष्पा टू अभिनेता अल्लू अर्जुनवर ही कारवाई करण्यात आली आहे. चार डिसेंबर रोजी चित्रपटाच्या प्रदर्शनादरम्यान थिएटरमध्ये चेंगराचेंगरी झाली होती, ज्यामध्ये पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला होता आणि अनेक जण जखमी झाले होते. या घटनेप्रकरणी पोलिसांनी अल्लू अर्जुन आणि थिएटर व्यवस्थापनावर गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर आता पोलिसांकडून अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे.
నేను.